आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. ulhasnagar शहरामध्ये चालू असलेल्या अधिकृत बांधकामांमध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत वाढीव बांधकाम केले जात आहे. त्यामुळे पालिकेच्या अनधिकृत बांधकाम निष्कासन पथकाने आता वाढीव बांधकामांवर कारवाई केली आहे. उल्हासनगरमध्ये अधिकृत बांधकाम सुरू आहेत, मात्र या अधिकृत बांधकामात मोठ्या प्रमाणात अनधिकृत वाढीव बांधकाम होत असल्याचे समोर आले आहे. नानक झिरा चौकातील आस्था हॉस्पिटल लगतच असलेल्या इमारतीत सदनिकाधारकांनी ताबा घेतल्याचे समोर आले आहे. मागील वर्षभरापूर्वी या इमारतीचे काम सुरू झाले होते, मात्र या इमारतीत वाढीव बांधकाम केल्यामुळे पालिकेच्या अनधिकृत बांधकाम निष्कासन पथकाने कारवाई केली आहे. या कारवाईची अधिक माहिती आपण ulhasnagar प्रभाग समिती 2चे सहाय्यक आयुक्त भगवान कुमावत आणि सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांच्याकडून घेऊ.
आज रोजी आम्ही प्रभाग समिती क्रमांक 2च्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण 3 अनधिकृत बांधकाम आम्ही निष्कासन करावायचे आम्ही आज निष्कासन करीत आहोत. आज आम्ही पहिलं नरेश भोजवानी सुपर पॉईंट येथे आम्ही टेरेसचं बांधकाम आम्ही निष्कासन कारवाई केली. त्याच्यानंतर आम्ही लक्ष्मण हरिराम सोनेजा बॅरेक नंबर 556 रूम नंबर 2 खेमाने ulhasnagar 2 येथे सुद्धा अनधिकृत बांधकामावर आम्ही कारवाई केली. आणि आमची तिसरी कारवाई नरेंद्र जितेंद्र बी बोटवानी you number 99100 plot number 26 CTS number 11303 11304 Ulhasnagar 3 या सदर ठिकाणी बिल्डिंगचं वाढीव बांधकामावर आम्ही निष्कासन कारवाई करी. सदर कारवाई करतेवेळी माझ्याबरोबर सहाय्यक आयुक्त श्री आमचे गणेशजी शिंपी साहेब बरोबर आहे. आम्ही त्यांच्याबरोबर आम्ही साहित्यिक कारवाई करतो.
हे आस्था हॉस्पिटलच्या बाजूला ही इमारत आहे. या इमारतीचं बांधकाम सध्या चालू आहे. या इमारतीमध्ये बरंच वाढीव बांधकाम झाल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या नगरसेवक तसेच समाजसेवकांकडून. तर आम्हाला जे नगररचनाकार आहेत त्यांनी या बिल्डिंगमध्ये व्हायोलेशनचा रिपोर्ट दिला होता की ती वाढीव बांधकाम आहे. त्या अनुषंगाने आम्ही नोटीस बजावली होती MRTPची बिल्डरला आणि नोटीसचा मुदत संपल्यावर देखील बिल्डरने बांधकाम काढून घेतलं नाही. त्यामुळे महापालिकेतर्फे पोलीस बंदोबस्त घेऊन आज निष्कासनाची कारवाई करण्यात येत आहे.
त्यांचं म्हणणं आहे नोटीस न देता तुम्ही कारवाई करत आहे.
महापालिकेने नोटीस बजावलेली आहे, तसं पंचनामा केलेला आहे. आमच्याकडे सर्व तसा रेकॉर्ड आहे, नोटीसची कॉपी आहे, सर्व आमच्याकडे उपलब्ध आहे कागदपत्र.
स्वानंद मीडियाकडून उल्हासनगरवासियांना आवाहन करण्यात येते की इमारतींना जोपर्यंत पूर्णत्वाचा दाखला मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही इमारतीत सदनिका खरेदी करू नये. पूर्णत्वाचा दाखला न घेतलेल्या इमारतींवर कधीही पालिकेचा हातोडा पडू शकतो. अमर शिंदे, swanandmedia, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.